नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आत्ता क्रिकेटच्या ह्याच्यामध्ये अर्थातच भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया 5 कसोटी सामन्यांची मालिका 22 तारखेपासून चालू होते आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु त्याच्या अगोदर क्रिकेटमधला एक विषय अक्षरशः पेटलेला आहे आणि ते म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीचं काय होणार. चॅम्पियन्स ट्रॉफीचं यजमानपद हे पाकिस्तानकडे आहे आणि भारतीय संघानं, भारतीय सरकारनं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला स्पष्ट संकेत दिलेला आहे की आपण आपला संघ पाकिस्तानला पाठवणार नाही. संपलं. एकदम क्लिअर मेसेज पाठवलेला आहे. BCCIनी तो ICCला कळवलेला आहे, ICCनी तो पाकिस्तानला कळवलेला आहे आणि त्याच्यावरनं खूप गदारोळ झालेला आहे. त्यामुळे खूप जणांनी, माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मला रिक्वेस्ट केली की चॅम्पियन्स ट्रॉफीबाबत तुमचं मत काय हे आम्हाला जरा कळू द्यात आणि म्हणून आजचा व्हिडिओ मी त्याच्याविषयीच करणार आहे. ह्याच्यातली जी मतं आहेत ती माझी स्वतःची मतं नाही आहेत. मी एवढंच सांगणार आहे, मी इतिहास, वर्तमान हे तुमच्या समोर मांडणार आहे. आणि आत्ता भारतीय सरकारनं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला असे आदेश का दिले आहेत याचा अंदाज लावायचा मी प्रयत्न करणार आहे. मी राजकीय पत्रकार नाही, त्यामुळे याच्याविषयी मी सखोल विवेचन वगैरे करणार नाही आहे. फक्त याच्यातल्या ज्या काही खऱ्या गोष्टी आहेत, जे घटनाक्रम आहेत ते तुमच्यासमोर मांडतो आणि त्याच्या पुढे तुम्ही तुमच्या कॉमेंट करा. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. ज्या ज्या वेळेला मी भारत विरुद्ध पाकिस्तान सामना हा पत्रकार म्हणून कव्हर करायला गेलेलो आहे त्यावेळेला दरवेळेला अगदी मी आनंदाने कौतुकानं सांगितलेलं आहे की क्रिकेट एका बाजूला आणि भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट एका बाजूला, भाऊ एका बाजूला आणि भावापेक्षाही बायकोचा भाऊ एका बाजूला, एवढा त्याच्यात फरक आहे. त्याचं कारण ज्या ज्या वेळेला भारत विरुद्ध पाकिस्तान हे संघ क्रिकेटच्या मैदानावरती एकमेकांना भिडतात त्यावेळेला क्रिकेटच्या ठिणग्या पडतात, बेस्ट क्रिकेट आपल्याला बघायला मिळतं, त्याचा आनंद मी भरपूर लुटलेला आहे. जेव्हा मी लहान होतो, जेव्हा मी क्रिकेट खेळत होतो त्यावेळेला सुद्धा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना अक्षरशः मी टीव्हीला चिकटून बघितलेला आहे. काही वेळेला सुखानं आनंदाचं भरतं आलेलं आहे, काही वेळेला जावेद मियांदादनी शेवटच्या बॉलवरती षटकार मारून पाकिस्तानला जिंकून दिलं त्यावेळेला डोळ्यातनं अश्रू ढाळलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या सुखदुःखाच्या हिंदोळ्यावरती मी बसलेलो आहे. परंतु या सगळ्याला थोडी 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 कीड कधीपासून लागायला लागली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 1999 साली ज्या वेळेला अमृतसरहून उडालेलं विमान हायजॅक केलं गेलं आणि ते कंदाहारला नेलं गेलं आणि त्यावेळेला जे अतिरेकी भारतीय तुरुंगामध्ये कैद होते त्यांना सोडवण्यासाठी दुसऱ्या अतिरेक्यांनी धुमाकूळ घातला. भारत सरकारला त्यावेळेला काही प्रमाणात नमतं घ्यायला लागलं, कारण जवळजवळ 140 प्रवाशांच्या जीवाचा प्रश्न होता. त्यामुळे त्या अतिरेक्यांना त्यांनी सोडलं आणि 140 आपल्या भारतीय नागरिकांचा जीव भारतीय सरकारने वाचवला होता. आणि त्या सर्व कारस्थानामध्ये पाकिस्तानचा हात असल्याचं अगदी स्पष्ट कळलेलं होतं. तेव्हापासनं या संबंधांना थोडी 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 ही कीड लागायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर मला आठवतंय 2004 साली त्या सगळ्या गोष्टी विसरून आपले जे पंतप्रधान होते त्यावेळचे अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताचा संघ हा पाकिस्तानमध्ये पाठवायला हिरवा कंदील दाखवला आणि पाठवताना त्यांनी भारतीय संघाला संदेश लिहून दिलेला होता. त्यांनी संदेश असा सांगितला होता, खेल भी जीतना है दिल भी जीतना है. ती 2004 सालची पाकिस्तानची टूर मी स्वतः पत्रकार म्हणून कव्हर केलेली होती. त्याच्याविषयी मी पुस्तकही लिहिलं होतं, समज गैरसमज नावाचं. त्यामुळे पाकिस्तानचा दौरा करताना खूप मजा आली होती. पाकिस्तानी लोकांच्याबद्दल, भारतीय लोकांच्याबद्दल पाकिस्तानी लोकांना किती आदर आहे, किती प्रेम आहे याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यामुळे भारत विरुद्ध पाकिस्तान संबंध हे दोन्ही देशातल्या नागरिकांमुळे बिघडलेले नाही आहेत असं मी त्या पुस्तकात सुद्धा वाच्यता केलेली होती. 2004 साली, 2006 साली भारताचा पाकिस्तानमध्ये दौरा झाला. 5 साली पाकिस्तानचा संघ भारतात आला. 2006 साली परत पाकिस्तानचा संघ भारतात आला आणि 2008 साली आम्ही तिसऱ्यांदा पत्रकार म्हणून मी त्यावेळेला गेलेलो होतो पाकिस्तानमध्ये, ज्यावेळेला एशिया कप टुर्नामेंट ही पाकिस्तानमध्ये कराचीमध्ये झालेली होती, तीसुद्धा मी कव्हर केली होती. आणि त्याच्यानंतर हे जी काही कीड लागली होती त्यामुळे इतकं परिणाम वाईट झालेला होता आणि त्याचा सगळा डोलारा हा कोसळून पडला. ज्यावेळेला 2008 साली मुंबईवरती पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मुंबईवरती हल्ला केला, तो हल्ला भयावह होता. अगोदर बॉम्बस्फोट झालेले होते, त्याच्यात कोणाचा हात कोणाचा हात नाही या गोष्टींची चर्चा नंतर होतच राहिली. पण 2008 साली मुंबईवरती जो अटॅक झाला 26 नोव्हेंबर 2008ला, त्यावेळेला त्याच्यामध्ये कोणाचा हात आहे वगैरे अशी संदिग्धता नव्हती. त्याचं कारण अजमल कसाब आणि त्याच्या सहकाऱ्यांनी पाकिस्तानातनं येऊन भारतीय भूमीवरती हा हल्ला केलेला होता. त्याच्यानंतर भारत आणि पाकिस्तान संबंध हे खऱ्या अर्थाने बिघडले आणि त्यानंतर भारतीय संघ पाकिस्तानच्या दौऱ्यावरती पूर्ण कसोटी मालिकेसाठी किंवा पूर्ण वनडे मालिकासाठी किंवा कुठल्याही क्रिकेट खेळण्यासाठी गेलेला नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर 2016 असू देत, 2016 साली पहिल्यांदा पठाणकोटवरती हल्ला झाला, 2016 साली उरीवरती अटॅक झाला आणि त्याच्यानंतर सर्वात भयावह भ्याड हल्ला हा पुलवामामध्ये झाला. आणि त्याच्यानंतर मात्र भारतीय सरकारचं संपूर्णपणे जे काही इच्छा होती पाकिस्तानशी संबंध सुधारण्याची, त्याला अक्षरशः आग लागली. मधल्या काळामध्ये 2014 साली जेव्हा मोदी पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा आले, त्यांनी शपथविधीसाठी नवाज शरीफना बोलवलेलं होतं, मानानी आदराने बोलवलेलं होतं. त्याच्यानंतर मला आता साल आठवत नाही, त्याच्यानंतर ते कुठल्या तरी परदेश दौऱ्यात गेले होते आणि परत येताना अचानक ते पाकिस्तानमध्ये थांबले, नवाज शरीफना भेटले, त्यांच्या एका घरातल्या लग्नामध्ये ते सामील झालेले होते. या सगळ्या गोष्टी करण्यामागे भारतीय सरकारचा एकच उद्देश होता, ते म्हणजे सख्खे शेजारी म्हणून पाकिस्तानशी संबंध आपले उत्तम राहावेत, त्यांची जी जनता आहे ती प्रगतीच्या वाटेकडे जावी, भारतातली जनता प्रगतीच्या वाटेकडे जावी आणि ह्याच्यामध्ये संरक्षणावरती येणारा अतिप्रचंड खर्च हा चांगल्या विकास कामांसाठी वापरला जावा, अशी इच्छा भारत सरकारची पहिल्यापासून राहिलेली आहे. दुर्दैवाने पाकिस्तान सरकारने त्याला चांगली साथ दिलेली नाही आहे, हे आपल्याला अगदी डोळ्याला स्पष्ट दिसतंय. अजून एक महत्त्वाची गोष्ट मान्य आहे की भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये सुद्धा शरद पवारांपासनं, अरुण जेटलींपासनं, लालू प्रसाद यादव, प्रफुल्ल कुमार महंत, फारुख अब्दुल्ला सगळे राजकारणी इन्व्हॉल्ड होते. आत्तासुद्धा काही राजकारणी इन्व्हॉल्ड आहेत, परंतु तरीही BCCI हे सरकारच्या ओझ्याखाली दबलं गेलंय असं अजिबात नाही आहे. उलट पक्षी पाकिस्तानचं जे क्रिकेट बोर्ड आहे त्याचा जी नेमणुका होतात, त्याच्यावरती माणूस नेमला जातो, अध्यक्ष बदलला जातो, या सगळ्या गोष्टी थेट सरकारच करतं. निवडणुका वगैरे तिकडे होत नाही. BCCIमध्ये निवडणुका होतात, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. लोकशाही तत्व ही BCCIमध्ये पाळण्याचा प्रयत्न तरी केला जातो. पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्डामध्ये ते अजिबात नाही आहे. त्यामुळे पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्ड हे 100% सरकारच्या आधिपत्याखालीच आहे. ते सांगतात त्याप्रमाणेच गोष्टी हलतात. आता प्रश्न उरतो क्रिकेटचा. काही जण म्हणतात राजकारण वेगळं ठेवा, क्रिकेट खेळायला काय हरकत आहे. परंतु जेव्हा इतक्या वेळेला, मी मगाशी तुम्हाला यादी वाचून दाखवली, इतक्या वेळेला हल्ले झाले, त्या हल्ल्याच्या वेळेला दरवेळेला भारत सरकारने पुरावे दिले, पुरावे दिले की हे पुरावे पुरेसे नाही, तुम्ही अजून पुरावे द्या, हे पुरावे पुरेसे नाही, तुम्ही अजून पुरावे द्या, असं म्हणत म्हणत पाकिस्तान सरकारनं दरवेळेला ह्याच्याकडे कानाडोळा केलेला आहे. भारत सरकारने प्रयत्न केलेले आहेत, न केलेत असं म्हणूनच चालणार नाही. ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या वेळेला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. कित्येक वेळेला आपल्या पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की अरे तरक्की की बात करते, लोगों को सुधारने की बात करते, त्याच्यापेक्षा ह्या गोष्टी करणं हे बरोबर नाही, हे सांगून बघितलेलं आहे. पाकिस्ताननी ते ऐकलेलं नाही आहे. म्हणून आता भारत सरकारने गेले काही वर्षामध्ये जे नातेसंबंध जे काही थोडेसे तग धरून होते ते सुद्धा लांब ठेवलेले आहेत, तोडलेले नाही आहेत पण लांब ठेवलेले आहेत. कारण पाकिस्तान सरकार काही गोष्टी ऐकायलाच तयार नाही, काही गोष्टी कबूलच करायला तयार नाहीत. उलट पक्षी दरवेळेला इंटरनॅशनल कॉन्फरन्स किंवा ह्याच्यामध्ये काश्मीरचाच मुद्दा उचलून आणायचा. यावेळेला तर तुम्ही गंमत बघा, चॅम्पियन्स ट्रॉफी जर का पाकिस्तानला होस्ट करायची होती, यजमानपद भूषवायचं होतं, तर 2-4 वर्ष अगोदर तुम्ही बॅक चॅनलनी भारत सरकारबरोबर बोलणी चालू करायला पाहिजे होती. ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या मान्य करायला पाहिजे होत्या, त्या सुधारण्याचा निदान काय म्हणतात त्याला आविर्भाव तरी आणायला पाहिजे होता. या कुठल्या गोष्टी पाकिस्तान सरकारनं केलेल्या नाही आहेत असं सरकारी लोक मला सांगतायत. ते सांगतायत की यांनी सुधारण्याचा प्रयत्नच केलेला आहे. आम्ही बऱ्याच वेळा त्यांना सांगून बघितलं आणि ह्याच्यानंतर इव्हन कारगिल वॉरसुद्धा झालेला आहे. या सगळ्यामधनी भारत सरकार, भारतातली जनता आणि भारतातली नेते मंडळी संपूर्णपणे दुखावली गेलेली आहेत. याच्यावरती उपाय क्रिकेटच्या मलमाचा होऊ शकतो, परंतु ज्या वेळेला दोन देशातले नातेसंबंध इतके पराकोटीचे विकोपाला गेलेले आहेत त्यावेळेला क्रिकेटला प्रायोरिटी मिळूच शकत नाही. क्रिकेट या सगळ्यामध्ये अक्षरशः अत्यल्प भूमिका निभावू शकतं, कारण हे राजकारण म्हणा, दोन देशातले नातेसंबंध म्हणा, याचं महत्त्व हे अतिप्रचंड मोठं आहे. भारत सरकारने ह्यावेळेला स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की आत्ताच्या घडीला आम्ही पाकिस्तानमध्ये पाठवणार नाही. पाकिस्तान क्रिकेट बोर्ड असं दाखवतंय की तो मी नव्हेच, ते म्हणतात का तुम्ही येत नाही आहेत, आम्हाला तर कारणच कळत नाही आहे, बाकी सगळे संघ यायला तयार आहेत, तुम्ही काय येत नाही आहात. फक्त सुरक्षेचा मुद्दा नाही आहे. भारत सरकार हे मागं जर का कोणी तुम्ही चर्चा केली, लोकांना विचारलं तर ते स्पष्ट सांगतायत, अहो सुरक्षेचा मुद्दा नाही आहे, कारण सुरक्षा कदाचित ठेवली जाऊ शकते किंवा खेळाडू हे तिथं मॅच खेळून नंतर परत अमृतसरला राहायला येऊ शकतात, ही बाब नाही आहे. मुख्य मुद्दा हा दोन देशामधल्या नातेसंबंधांचा आहे. वारंवार जर का भारतीय भूमीवरती पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी हल्ले केले तर त्या गोष्टी विसरून तुम्ही क्रिकेटला परवानगी देणं ही गोष्ट होऊ शकत नाही, असं सरकारी अधिकारी मला जेव्हा विचारलं तेव्हा मी जेव्हा विचारलं तेव्हा या गोष्टी ते सांगतायत. या गोष्टी फक्त मला माहिती आहेत का? अजिबातच नाही. पाकिस्तानला माहीत नाहीत का? अगदीच माहिती आहे हो, पण सारखंच तुम्ही जर का तो मी नव्हेच, आम्ही काय करणार, आम्ही स्वतःच त्या काय म्हणतात टेररिझमचे शिकार झालोय, आम्हीच अडचणीत आहोत असं म्हणायचं आणि कुठलीही पावलं उचलायची नाहीत, म्हणून भारत सरकारने ही भूमिका घेतलेली आहे. आता पाकिस्तान क्रिकेट नियामक मंडळाने एकाहून एक नो बॉल टाकले. पहिल्यांदा म्हणजे ट्रॉफी टूर, प्रत्येक वेळेला वर्ल्ड कप असू देत, चॅम्पियन्स ट्रॉफी असू देत, याच्या ट्रॉफीची एक टूर आयोजित केली जाते की प्रमुख शहरांमधनं ती फिरवली जाते. यावेळेला त्यांनी 4 शहरं निवडली, त्याच्यातली जी आहे ती पाकव्याप्त काश्मीरातली 3 शहरं होती, आझाद काश्मीर त्याला म्हणतात. त्या आझाद काश्मीरमधली 3 शहरं निवडायचा संबंध काय? तिथं क्रिकेट खेळलं जातं का? अजिबात नाही. पण भारत सरकारला काहीतरी उगाचच त्रास द्यायचा, खोडी काढायची, चिमटा काढायचा म्हणून या गोष्टी करण्याचा प्रयत्न. तुम्हाला ह्याचा अर्थ चॅम्पियन्स ट्रॉफी गांभीर्याने भरवायची की नाही हाच मला मुद्दा कळत नाही. जर का ती भरवायची असती तर बॅक चॅनलमधनं तुम्ही भारत सरकारशी नातेसंबंध जोडायचा प्रयत्न केला असता, काही ना काहीतरी उपाययोजना अतिरेकी हल्ल्यांच्या थांबवण्याचा प्रयत्न केला असता. तुम्ही जर का तेच रडगाणं सातत्याने इंटरनॅशनल फोरममध्ये वाजवत बसला, ज्याच्याकडे भारत सरकार आता लक्ष देत नाही, तर चॅम्पियन्स ट्रॉफी काय, चॅम्पियन्स ट्रॉफीची बातच सोडा, भारतीय खेळाडू हे पाकिस्तानमध्ये खेळायला जाणार नाहीत ही उघड गोष्ट आता भारत सरकार पाकिस्तानला सांगत आहे. आणि ICC याच्यावरती काय घेतील तो जरूर घेऊ देत, परंतु आत्ताच्या घडीला भारत सरकार एवढंच म्हणतंय, जास्तीत जास्त काय होईल, एका स्पर्धेतनं भारतीय संघाला बाजूला ठेवलं जाईल. ते सुद्धा अशक्य आहे, कारण आत्ताच्या घडीला इंटरनॅशनल क्रिकेटचं अर्थकारण हे भारतीय अर्थव्यवस्थेवर अवलंबून आहे, हे नाकारून चालणार नाही आणि हे जगाला माहिती आहे. भारत जर का पाकिस्तानमध्ये गेला तर पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाला किती मोठा फायदा होणार आहे हे सगळ्यांना न कळण्याएवढे आपण कुणीच दूधखुळे नाही आहोत. फक्त ते होण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न व्हायला पाहिजे होते ते प्रामाणिक प्रयत्न झालेले नाही आहेत. आणि PCB अगदी आविर्भाव असा आणते की काय करणार, आम्ही एवढे सगळे प्रयत्न केले, BCCI का नाही म्हणताय आम्हाला कळतच नाही आहे. एवढे कुणीच दूधखुळे नाही होतो, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, जगाला माहिती आहे की भारत सरकार BCCIला आदेश देत आहे की तुम्ही जायचं नाही, आणि ते का जायचं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. फक्त त्याला इंग्रजीमध्ये एलिफंट इन the room अशी एक फ्रेज वापरली जाते की तुमच्या खोलीमध्ये हत्ती आहे आणि तुम्ही आविर्भाव असा आणायचा की जणू काही काहीच नाही आहे, असं करून चालणार नाही. पूर्वीचा भारत वेगळा होता, आत्ताचा भारत वेगळा आहे आणि ह्याच्यामध्ये नमतं अनावश्यक घेण्याची भूमिका भारत सरकार घेणार नाही, हीच गोष्ट मला स्पष्ट विचारल्यानंतर कळते आहे. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफी होणार की नाही हा प्रश्नचिन्ह आहे. भारतीय संघ तिकडे जाणार नाही हे आत्ताच्या घडीला तरी भारत सरकारने BCCIला स्पष्ट सांगितलेलं आहे, BCCIने ICCला स्पष्ट सांगून टाकलेलं आहे. आणि ह्याच्यावरती उपाययोजना शोधण्यापेक्षा ट्रॉफी टूर ही 3 शहरं ही पाकव्याप्त काश्मीरातली निवडून अजून एक छान नो बॉल हा PCBने टाकलेला आहे. याचा अर्थ त्यांचं सरकार, त्यांचं सैन्यदल हे या चॅम्पियन्स ट्रॉफी करण्यापेक्षा न होण्याकडेच जास्त प्रयत्न करत आहे असंच दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं. ही सत्यकथा मी तुम्हाला सांगितली, याच्यातलं माझे विचार कुठले नाही आहेत. जी क्रमवारी हल्ले झाले ती सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, ती काय मी वेगळी सांगितलेली नाही आहे. परंतु या गोष्टी घडलेल्या आहेत. 4, 6 आणि 8 मी पाकिस्तानचा दौरा केलेला आहे आणि तरीसुद्धा हे झाल्यानंतर या गोष्टी होत असली तर पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याची हौस ना BCCIला आहे ना खेळाडूंना आहे. जोपर्यंत नातेसंबंधामध्ये थोडी काही सुधारणा होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीमध्ये सुधारणा होईल अशी आशा ठेवणंच हे मला मूर्खपणाचं लक्षण वाटतं.
माझी मतं मी तुम्हाला सांगितली, तुमची मतं काय आहेत हे जाणून घेण्याकरता मी उत्सुक आहे. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल, हॅक झालेलं यूट्यूब चॅनल परत नीट झालेलं आहे, त्यामुळे त्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच पुढचा ब्लॉग जो असेल तो मात्र भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया पहिल्या कसोटी सामन्याच्या तयारी संदर्भातला असेल. Bye bye.